आपल्याला पुण्यामध्ये कुठे जायचं असेल तर सगळ्यात पहिलं आपल्याला आठवतं ते म्हणजे स्वारगेटचं बस स्टँड. आणि हे स्वारगेटचं बस स्टँड इतकं वर्दळीचं आहे, इतक्या घाई गडबडीचं आहे की या ठिकाणी मिनिटाला दहा ते बारा बस येत असतात, जात असतात. पुणे परिसरामधल्या बसेस, त्याचबरोबर पुणे परिसरातून किंवा पुणे स्वारगेट स्टेशनवरून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यांमध्ये जाण्यासाठी प्रवासी इथे येत असतात, कारण स्वारगेटवरून तुम्हाला कुठल्याही ठिकाणी जाण्यासाठी बस मिळू शकते. असं हे वर्दळीचं ठिकाण. आता पुण्यासारख्या ठिकाणी ह्या विद्येच्या माहेरघरामध्ये ज्या वेळेला गुन्हेगारीची पावलं पडतात त्यावेळेला मात्र संपूर्ण पुणे असेल, स्वारगेट असेल, हे दणाणून निघतं. घटना देखील तशीच आहे. घटना आहे आपल्या एका माई माऊलीच्या अत्याचाराची. नमस्कार, Karnama Marathi crime storyमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता घटना इतकी गंभीर आहे, घटनेचं गांभीर्य बघता पोलिसांचा जो तपास आहे हा तपाससुद्धा फास्ट ट्रॅकवरती आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणांमध्ये राजकीय नेत्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे आणि यामुळेच या सगळ्या घटनेला अतिशय गंभीर असं वळण लागलेलं आहे. याचं कारण आहे एका सव्वीस वर्षीय मुलीवरती झालेला अत्याचार. आता हा अत्याचार कसा होतोय किंवा हा कुणी केलाय हे सगळं जाणून घेण्याबरोबरच इतक्या गजबजलेल्या परिसरामध्ये एखाद्या गुन्हेगाराची मानसिकता होऊ शकते की या स्त्रीवरती किंवा कोणत्याही स्त्रीवरती, अबलेवरती, एखाद्या मुलीवरती त्याची वाकडी नजर जाते, हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. आता सकाळची वेळ होती, ही सव्वीस वर्षीय तरुणी हिला फलटणकडे जाण्यासाठी बस हवी होती. आत वेळ सकाळची असल्यामुळे त्या ठिकाणी विचारण्यासाठी म्हणून बस कंडक्टर असतील किंवा तिथले कोणी नियंत्रक असतील यांची फ्रिक्वेन्सी कमी असते, या कारणासाठी म्हणून ही जी तरुणी आहे ती इकडे तिकडे फिरत होती. त्याच वेळेला तिच्यावरती एका व्यक्तीची, एका तरुणाची नजर पडलेली आहे. त्याचं नाव आहे Datta Gade आणि त्याची नजर पडल्यानंतर तो तिच्याकडे गेलाय आणि तो तिला असं म्हणतो की ताई तुम्हाला कुठे जायचंय. आता ताई कुठे जायचंय हा शब्द ऐकल्यानंतर तिला असं वाटलं असणार की हा कोणीतरी परिवहन खात्याचा माणूस आहे, ड्रायव्हर किंवा कंडक्टरपैकी कोणीतरी आहे. त्यावेळेला तिने मनमोकळेपणाने तिला सांगितलंय की मला फलटणकडे जायचंय. आता फलटणकडे जायचं हे म्हटल्यानंतर त्याने एका बंद शिवशाही बसकडे इशारा केलेला आहे, त्या ठिकाणी जाणारी बस ही फलटणकडे जाणारी बस आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बसा. आणि ती मुलगी त्या बसकडे निघालेली आहे आणि त्या मुलीच्या पाठोपाठ हा Datta Gade हा देखील गेलेला आहे. आता हा काहीसा अंधार असलेला परिसर होता, कारण त्यावेळेला सकाळचे पाच वाजलेले होते आणि सकाळचे पाच वाजलेले असताना मग त्या बसमध्ये काळोख होता आणि हे काळोख असताना मग त्या बसमध्ये चढण्यासाठी तिने थोडंसं तिच्या मनामध्ये वेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिने त्याच्याकडे विचारणा केली की आतमध्ये प्रवासी नाही आहेत का. तर त्याने सांगितलं की सकाळची वेळ आहे त्यामुळे आतमध्ये प्रवासी झोपलेले आहेत, तुम्ही जाऊन बसा. आणि ज्या वेळेला त्या बसमध्ये त्या मुलीने, त्या तरुणीने पाऊल ठेवलंय, तिच्या मागून हा दत्तात्रय गाडे बसमध्ये चढलेला आहे. गेल्यानंतर त्याने तिला धमकावले, दरडावले आणि ती तरुणी पुरती भांबावून गेलेली आहे. त्याने तिला अशी धमकी दिली आहे, तू जर का आरडाओरडा केलास तर मी तुला या ठिकाणी जीवे मारून टाकेन. आणि या जीवाच्या भीतीने त्याने त्या मुलीला शांत राहायला सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर या मुलीवरती, या तरुणीवरती त्या दत्तात्रय गाडेने दोन वेळेला अत्याचार केलेला आहे अशी माहिती समोर येते. आणि या संदर्भातला जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट देखील पोलिसांनी कन्फर्म केलेला आहे. रुग्णालयामधून त्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे अशा स्वरूपाचा वैद्यकीय रिपोर्ट पोलिसांना मिळालेला आहे. आणि आता पोलिसांचं जे पथक आहे हे तातडीने वेगवेगळ्या टीममार्फत तपासाला लागलेला आहे. आता हा जो दत्तात्रय गाडे आहे याची पार्श्वभूमी काय होती, तर हा दत्तात्रय गाडे हा मुळातच गुन्हेगारी मानसिकता बाळगणारा तरुण होता. शिरूर तालुक्यामधलं हे जे गुनाट गाव आहे या गावामधला हा रहिवासी. त्याच्या घरामध्ये भाऊ, आई, वडील असा परिवार आहे. भावाचं लग्न देखील झालेलं आहे. आता हे सगळं असताना देखील, एक सुखी परिवार असताना देखील दत्तात्रय गाडे हा जो तरुण आहे याच्या वाईट मानसिकतेमुळे त्याला असं वाटत होतं की आपण आता झटपट श्रीमंत व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे काही वर्षांपूर्वी त्याने कर्ज काढून एक चार चाकी घेतलेली आहे आणि चार चाकी घेऊन मग तो प्रवासी वाहतूक करतोय. आणि ही प्रवासी वाहतूक करत असताना जर का त्याला कोणी अंगाखांद्यावरती दागिने घेतलेल्या महिला मिळाल्या तर त्यांना तो दरडावून धमकावून चाकू सुऱ्यांची धमकी दाखवून त्यांच्याकडून दागिने पळवून पसार होत आहे अशी देखील माहिती समोर येत आहे. अशा मानसिकतेचा तरुण किंवा इतरही जे व्यक्ती असतील हे बाहेर बिनबोभाटपणे फिरणे ही समाजासाठी अतिशय घातक गोष्ट आहे. त्याच्यामुळे असे तरुण किंवा हा जो दत्तात्रय गाडे आहे या तरुणाला लवकरात लवकर अटक होऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. कडकमध्ये कडक शासन याला झालं पाहिजे. आता थोडासा विचार या मुलीचा करून बघा. आपल्या नित्यकर्मासाठी आपण आपलं जे काम असतं ह्या डेली रुटीनसाठी म्हणून आपण बाहेर पडतो आणि अचानकपणे आपल्यासमोर जर का अशी परिस्थिती येऊन उभी राहत असेल तर मग त्यावेळेला या परिस्थितीला तोंड कसं द्यायचं? आपल्यासमोर उभा असलेली जी व्यक्ती आहे ही आपल्यापेक्षा जास्त सबळ आहे आणि आपल्याला मारण्याची धमकी देत असेल आणि आपल्याकडून नको ते काम करून घेत असेल, आपल्यासोबत अत्याचार करत असेल, तर अशा वेळेला आगंतुकपणे अशा मुलीने, अशा तरुणीने, अशा स्त्रीने या सगळ्या गोष्टीचा सामना कसा करायचा? तर कुठेतरी जो कायद्याचा धाक आहे हा धाक कमी पडतोय. जर का तसं नसेल तर मग अशा प्रकारचे ज्या मानसिकता ठेवणारे तरुण असतील यांना जर का कायद्याचा कडक धाक बसला तर मात्र असे गुन्हे आहेत हे घडणार नाहीत किंवा याचं प्रमाण नगण्य असेल. याबद्दल आपल्याला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा आणि जेणेकरून या अशा प्रकारचे जे गुन्हे आहेत, या प्रकारचे गुन्हे आहेत हे लवकरात लवकर थांबावेत, कारण दर दोन चार महिन्यानंतर अशा स्वरूपामध्ये गुन्हे घडत असतात. आणि यावेळची जर जी केस आहे ही केस अत्यंत जगजाहीरपणे स्वारगेटसारख्या स्टेशनवरती, बस स्टँडवरती एका नराधमाने एका तरुणीचा गैरफायदा घेतलेला आहे. सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे, कारण त्यावेळेला स्वारगेटसारख्या स्टेशनवरती अनेक प्रवासी असतात, त्या ठिकाणी खरं म्हटलं तर मदत मिळू शकते, परंतु त्या असहाय्य तरुणीला अंधाराचा फायदा घेतल्यामुळे, दरडावल्या धमकावल्यामुळे तिला इतर समाजाची इतर व्यक्तींची मदत त्यावेळेला तातडीने घेता आली नाही. तर दिवसेंदिवस वाढणारे गुन्हेगारी, स्त्रियांवरचे गुन्हे असतील, कौटुंबिक गुन्हे असतील, कौटुंबिक हिंसा असतील, या सगळ्या कुठेतरी एकत्रितपणे कमी झाल्या पाहिजेत, नगण्य झाल्या पाहिजेत, थांबल्या पाहिजेत. यासाठी काय करावं लागेल ते कृपा करून आपण कमेंट करून कळवा. आणि जर का आपल्या अवतीभोवती अशा स्वरूपाच्या मानसिकता असलेले कोणी तरुण मवाली गुंड फिरत असतील तर त्याची वर्दी आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला, तंटामुक्ती कमिटीला, एखाद्या समजदार व्यक्तीला द्यावी, जेणेकरून आपल्याच अवतीभोवती असलेल्या मायमाऊली सुरक्षित राहतील. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.